सत्तेवर जो पक्ष आहे, 303 जागा लोकसभेत ज्या पक्षाकडे आहेत त्या पक्षाचे विरोधक असलेले इतर सगळे पक्ष हे एकत्र येणं मुख्य वैशिष्ट्य या निवडणुकीचं आहे. एक नेता तुम्हाला जर आवडत नाही, अमुक नाही, त्याला तुम्ही निवडणुकीमध्ये पाडा किंवा विरोध करा वगैरे, पण त्याच्याकडची काही माणसं प्रेशर टाकून आपल्या बाजूला आणणं, त्याचे पक्षाचं विभाजन वगैरे हे लोकांना आवडलेलं नाही. खुद्द पंतप्रधान किंवा अनेकांनी त्यांच्या सभांमध्ये वगैरे अनेक वेळा असं सांगितलं की घटना बदलणं वगैरे असं काही आमचा प्लॅन नाही, पण you can clearly see BJP went on the back foot on this issue. एक नेत्याच्या जीवावर तुम्ही सगळं चालवता आहेत, त्यांचं इमेज खूप मोठं आहे, त्यांची लोकप्रियता आहे, त्यांनी येऊन भाषणं केली, सभा केल्या, दौरा केला की वातावरण बदलतं हे तुम्ही बघितलेलं आहे अनेक ठिकाणी, पण काही ठिकाणी ते बॅकफायर सुद्धा होतं. आज तशी परिस्थिती आहे का याचा विचार भाजपने आणि मतदारांनी सुद्धा केला पाहिजे की फक्त नरेंद्र मोदी यांचा चेहरा आणि त्यांची पर्सनॅलिटी, त्यांचा करिश्मा किंवा त्यांचं काम ह्याच्यावरच पूर्ण देशभरात पक्ष चालवायचा का?
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच शेवटच्या टप्प्यातली निवडणूक पार पडली. महाराष्ट्रामध्ये यंदा एक वैशिष्ट्य असं होतं की 5 टप्प्यांमध्ये त्या निवडणुका झाल्या. याशिवाय महाराष्ट्रातल्या निवडणुकांची काय काय वैशिष्ट्ये होती, निवडणुकीचे मुद्दे निवडणूक कोणत्या मुद्द्यांभोवती फिरली, प्रचारात किंवा नॅरेटिव्ह सेटिंगमध्ये कोण वरचढ ठरलं, यावर आज आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक रोहित चंदावरकर सर. सर, स्वागत आहे आपलं.
धन्यवाद.
सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की महाराष्ट्राच्या निवडणुकीचे प्रमुख वैशिष्ट्य काय होती आणि सुरुवातीपासूनच एक सांगितलं गेलं की महाराष्ट्राची निवडणूक ही देशापेक्षा वेगळी असेल, देशाच्या निवडणुकीपेक्षा वेगळी असेल, तर या महाराष्ट्राच्या निवडणुकीचे प्रमुख वैशिष्ट्य काय दिसतात तुम्हाला?
हे बघा, महाराष्ट्राच्याच केवळ नव्हे देशाच्या यावेळच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य आपण बघूया. त्याच्यात महाराष्ट्रही येतो आणि महाराष्ट्रात आणि देशात वैशिष्ट्याचा विचार केला तर काही फार फरक आहे असं मला वाटत नाही. ते वैशिष्ट्य असं की यावेळी विरोधक म्हणजे सत्तेवर जो पक्ष आहे, 303 जागा लोकसभेत ज्या पक्षाकडे आहेत त्या पक्षाचे विरोधक असलेले इतर सगळे पक्ष हे एकत्र येणं आणि एक प्रकारे एक बायपोलर ज्याला म्हणता येईल तशी जवळजवळ परिस्थिती महाराष्ट्रातही आणि देशभरातही, देशातल्या बहुसंख्य भागामध्ये असणं ही या निवडणुकीची मुख्य वैशिष्ट्य या निवडणुकीचं आहे. आणि यापूर्वी मला असं वाटतं की इंदिरा गांधी यांच्या काळामध्ये इंदिरा गांधी यांनी जे 75 साली आणीबाणी आणली आणि त्याच्यानंतर 77पर्यंत आणीबाणी होती, 1977मध्ये ती उठवली आणि जी निवडणूक झाली 77मध्ये, त्याच्यात जसे डावे उजवे इतर सगळे पक्ष हे एकत्र आले, म्हणजे एका बाजूला लालकृष्ण अडवाणी, दुसऱ्या बाजूला मधु दंडवते, तिसऱ्या बाजूला आणि जनता पक्ष, त्यावेळचे जनता पक्षाचे काही लोक वगैरे असे सगळे एकत्र येऊन ते इंदिरा गांधींच्या काँग्रेसविरुद्ध एकत्र लढले.
आणि जिंकले 77ची निवडणूक. तर तशीच परिस्थिती इतक्या वर्षानंतर, जवळजवळ 50 वर्षानंतर भारतामध्ये तुम्हाला बघायला मिळते. हे या निवडणुकीची खासियत आहे असं मला वाटतं. मुख्य वैशिष्ट्य ते आहे. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की या निवडणुकीबद्दल प्रचंड उत्सुकता अशी आहे, कारण जे सत्तेवर पक्ष आहेत त्यांनी यावेळी आम्हाला 400पेक्षा जागा लोकसभेमध्ये मिळतील असं सांगणं आणि त्यांचा कॉन्फिडन्स प्रचंड वाढलेला असल्यासारखं निदान सुरुवातीच्या काळामध्ये दिसणं, आता तो तेवढा राहिलेला नाही असं कदाचित वाटतंय, पण तो सुरुवातीला दिसणं. आणि एक प्रकारे ही निवडणूक जर परत सत्ताधारी पक्षांनी जिंकली तर एक देशामध्ये एक वेगळं पर्व सुरू होईल. एक हुकुमशाहीसारखी किंवा एकाच पक्षाचं प्राबल्य सगळं देशामध्ये सतत कायम राहणं अशी परिस्थिती येईल असं नॅरेटिव्ह विरोधी पक्षांनी मांडणं. त्या अर्थाने एक वॉटरशेड मुवमेंट आपण इंग्लिशमध्ये ज्याला म्हणतो, एक महत्त्वाचा टप्पा की ज्याच्यामध्ये एकदम या बाजूला किंवा त्या बाजूला अशा पद्धतीने परिस्थिती निर्माण होऊ शकते. या अर्थाने दुसरं वैशिष्ट्य या निवडणुकीचं आहे असं मला वाटतं.
सर, मी महाराष्ट्राबद्दल विचारतो की महाराष्ट्रामध्ये तीन पक्षांच्या आघाड्या आहेत, म्हणजे एक महायुतीची आणि महाविकास आघाडीची. यात पक्षफुटीनंतर दोन पक्षांचे चार पक्ष झाले. या घटनामुळे दोन्ही आघाड्यांना ची त्रेधा तिरपीट उडाली का? या पार्श्वभूमीवर या निवडणुकीचे वैशिष्ट्य आहे का असं?
हां, महाराष्ट्राच्या बाबतीत तुम्ही बघितलं तर 2-3 गोष्टी आहेत. पहिली गोष्ट अशी की महाराष्ट्राला आपण इंग्लिशमध्ये जे स्विंग स्टेट म्हणतो, अमेरिकन पॉलिटिक्समध्ये जे लोक लिहितात अमेरिकन पॉलिटिक्सवर, अमेरिकेतल्या पेपर्स आणि मॅगझिन्स वगैरेमध्ये हा शब्द वापरला की स्विंग स्टेट. स्विंग स्टेट म्हणजे हे एक राज्य आहे जे कुठलं या बाजूला किंवा त्या बाजूला गेलं तर त्याच्यामुळे एकदम देशाच्या पॉलिटिक्सवर परिणाम होऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, 48 लोकसभेच्या जागा आहेत. उत्तर प्रदेशमध्ये 80 आहेत, त्याच्या खालोखाल सगळ्यात मोठं लोकसभेच्या जागांच्या बाबतीत हे राज्य आहे, हे आपल्याला माहिती आहे. या परिस्थितीमध्ये काय आहे की ह्या 48पैकी बहुसंख्य जागा या बाजूला किंवा त्या बाजूला गेल्या तर सत्ताधारी पक्ष किंवा विरोधी पक्षांची आघाडी यांना एकदम फरक पडू शकतो. त्या अर्थाने हे स्विंग स्टेट आहे. त्यामुळे महाराष्ट्राकडे सगळ्यांचं लक्ष आहे. महाराष्ट्राबद्दल इतकं सगळं लिहून येतं आहे आणि तुम्ही नॅशनल OTT platforms बघा किंवा TV channels बघा, ते महाराष्ट्रावर खूप डिबेट करतायत. आणि ज्या शोमध्ये तुम्ही महाराष्ट्रावर डिबेट ठेवाल किंवा महाराष्ट्राचं ॲनालिसिस ठेवाल त्याची नॅशनली त्याची व्ह्युअरशिप एकदम जास्त जाते. त्यामुळे आमच्यासारख्या लोकांना गेल्या काही दिवसापासून वेगवेगळ्या चॅनल्सवर आम्हाला बसावं लागते किंवा म्हणजे बरीच चर्चा आम्ही करतोय वेगवेगळी. तर आता तुम्ही स्पेसिफिक प्रश्न तुमचा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती दोन बाजू ज्या काय आहेत. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचे नेते आणि त्यांचे दिल्लीतले पंतप्रधान आणि अमित शहा आणि बाकी सगळे जे आहेत त्यांनी कितीही जरी सांगितलं अबकी बार 400 पार वगैरे, तरी त्यांना हे लक्षात आलं की 2019मध्ये महाविकास आघाडी या नावाने जी तीन पक्ष एकत्र आले आणि त्यांनी सरकार बनवलं, ते तीन पक्ष म्हणजे उद्धव ठाकरे यांची shivsena, sharad pawar यांचा राष्ट्रवादी पक्ष, फुटण्याच्या आधीचं म्हणतोय मी, आणि काँग्रेस, हे तीन पक्ष जर एकत्र राहिले तर महाराष्ट्रात त्यांची लोकसभेला काही त्यांचा निभाव लागू शकत नाही, हे भारतीय जनता पक्षाला लक्षात आल्यामुळे त्यांनी साधारण 2 वर्षापूर्वी हे ऑपरेशन कमल टाईप एक सगळं सुरू करून ते जे काही केलं ते आपण सगळं बघतोय. तुम्ही म्हणताय ते पक्षांची त्रेधा तिरपीट उडाली का, तर काय झालेलं आहे की एक फ्रॅगमेंटेशन ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ते झालेलं आहे, म्हणजे कन्फ्युजन निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मतदानाची टक्केवारी ही देशाच्या ओव्हरऑल टक्केवारीपेक्षा कमी असण्याचं एक कारण ते असू शकतं, असं काल मी एका लेखात लिहिलं आहे फ्री प्रेस जर्नल या इंग्लिश पब्लिकेशनमध्ये, की लोकांना कंटाळा येणं, की एका बाजूला एक नेता उभं राहून नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करतोय, महागाई कशी वाढली आहे वगैरे असं सगळं बोलतोय, आणि तोच नेता 2 महिन्यानंतर नरेंद्र मोदी यांच्या स्वागताला विमानतळावर उपस्थित राहतोय, त्यांना नमस्कार करतोय आणि त्यांच्या आघाडीमध्ये सहभागी होऊन त्यांना मतं द्या अशी भाषणं करतोय. हे जे आहे हे लोकांना काही कळत नाही की हे काय सगळं झालंय. त्यामुळे मला असं वाटतं की लोकांच्या म्हणजे मतदारांच्याही मनात कन्फ्युजन आहे आणि 2 पक्षाचे 4 पक्ष झाल्यामुळे फ्रॅगमेंटेशन जे झालं मी म्हटलं वोटर्सचं आणि वोटर बेसचं, त्याचा परिणाम असा झालेला आहे की कोण जिंकेल, कोणाला किती मेजॉरिटी मिळेल याच्याबद्दल पूर्णपणे गोंधळ आणि कन्फ्युजन आहे. निवडणुकीच्या राजकारणामध्ये नेहमी प्रत्येक पक्ष असं सांगत असतो की आम्हीच जिंकणार, आमचंच हे वगैरे, कारण जनतेमध्ये हर्ड मेंटॅलिटी ज्याला आपण म्हणतो ती असते, म्हणजे कळप मनोवृत्ती असते. जनता ही युज्वली जो कोणी जिंकणारा आहे त्याच्या बाजूला आपण जावं अशा मनोवृत्तीची असते. तुम्ही कुठल्याही गावामध्ये बघा, कुठल्याही जिल्ह्याच्या ठिकाणी बघा, कुठेही बघा की तो जिंकलेला जो कोण आमदार आहे किंवा मंत्री जो आहे तो कसा आमच्या नात्यातला आहे, तो कसा, एक नेता तुम्हाला जर आवडत नाही, अमुक नाही, त्याला तुम्ही निवडणुकीमध्ये पाडा किंवा विरोध करा वगैरे, पण त्याच्याकडची काही माणसं प्रेशर टाकून आपल्या बाजूला आणणं, त्याचे पक्षाचं विभाजन वगैरे हे लोकांना आवडलेलं नाही, असा एक मूड सगळीकडे जाणवतो. म्हणतात की आम्हीच जिंकणार आहोत, आम्हाला 45पेक्षा जास्त जागा मिळणार आहे, 40च्या पुढे जाणार आहोत, 400 पार किंवा काय जे ते. प्रत्यक्षामध्ये या सगळ्या नेत्यांना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, बाकीचे नेते असतील, कोणी उद्धव ठाकरे असतील किंवा sharad pawar किंवा कोणी असतील, त्यांना आजच्या घटकेला पूर्ण कॉन्फिडन्स नाही आहे की किती आपल्याला जागा मिळू शकतील. एक ट्रेंड साधारणपणे त्यांना समजतो जेव्हा त्यांचे कार्यकर्ते हजारोच्या संख्येने असल्यामुळे जेव्हा वोटिंग होत असतं, त्या वोटिंगच्या शेवटी त्यांना साधारण कळतं की ही सीट आपण जिंकतोय का नाही जिंकतोय. त्या अर्थाने एक काही ठिकाणी सेलिब्रेशन वगैरे झालेलं आहे, काही पक्षांनी केलेलं आहे ऑलरेडी की आपण जिंकतोय, त्यांना अंदाज आला आहे. पण जनरली ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये 48पैकी आपल्याला किती मिळतील किंवा ऑपोजिट साईडला किती मिळतील हे कोणाला कळलेलं नाही. त्यामुळे कन्फ्युजनची स्थिती नेत्यांमध्ये सुद्धा आहे, जशी मंत्र्यांमध्ये आहे तशी. आणि मला असं वाटतं की विनिंग मार्जिन हे फ्रॅगमेंटेशन जे झालेलं आहे ना, 4 पक्ष 2चे 4 झाले, शिवाय इतर 2 आहेत म्हणजे भाजप आणि काँग्रेस आहेच, राष्ट्रवादीचे 2 आहेत, शिवसेनेचे 2 आहेत, म्हणजे 4 आणि हे 2 आणि बाकीचे छोटे काही पक्ष, अपक्ष उमेदवार वगैरे. याच्यामुळे खूप छोटं फ्रॅगमेंटेशन होऊन काय होणार आहे की मार्जिन खूप कमी असणार. म्हणजे 2 लाखाच्या मताधिक्याने एखादा उमेदवार जिंकला, 1.5 लाखांनी जिंकला, हे आपण बघत आलो. यावेळी माझा अंदाज असा आहे की साधारण 40,000 जिंकला, 35,000 जिंकला असं चित्र असू शकेल.
सर, मागच्या काही निवडणुकामध्ये देशात आणि महाराष्ट्रात प्रचारामध्ये किंवा नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये महायुती किंवा भाजप आघाडीवर होती, पण यावेळेला काउंटर त्यांच्या प्रचाराला काउंटर करण्यासाठी महाविकास आघाडी पण वरचढ ठरते असं दिसलं. तर महाराष्ट्रामध्ये नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये कोण वरचढ ठरलं आणि त्याची कारणं काय आहेत?
मला वाटतं की नॅरेटिव्ह सेट करण्याची स्पर्धा ही दिवसादिवसाला बदलत असते आणि त्याच्यामध्ये आपला सगळ्यांचा, मीडियाचा आणि सगळा रोल बराचसा असतो आणि आता सोशल मीडियाचाही रोल असतो. त्यामुळे मला असं वाटत नाही की वरचढ कोणीतरी एक ठरलं आहे किंवा नाही ठरलं आहे. कारण कसं होतं आहे की एका पक्षाचा प्रवक्ता किंवा राज्यसभा सदस्य असलेला नेता रोज सकाळी 10 वाजता प्रेस कॉन्फरन्स घेऊन काहीतरी जबरदस्त जोरदार आरोप विरोधी बाजूवर करतो आहे असं दिसलं आणि त्याच्या त्या आरोपांमुळे त्यांची बाजू वरचढ होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली की दुसरी बाजू जी असते ते लगेच 2 माणसं अशी उभी करतात की ते 11 वाजता रोज प्रेस कॉन्फरन्स घेतील आणि उलटं काहीतरी बोलतील. आणि हे आपण बघतोय, साधारण वर्षभर बघतोय किंवा जास्त काळ बघतोय. त्याच्यामुळे तुम्ही जर एक रॅली घेतली, समजा पुण्यामध्ये SP कॉलेजच्या ग्राउंडवर एक रॅली घेतली आणि तुम्ही एवढी माणसं जमवली आणि असं काहीतरी केलं, तर 5 दिवसांनी मी दुसरी रॅली कुठेतरी वाडिया कॉलेजच्या ग्राउंडवर घेणं आणि तिथे मी पण माणसं जमवणं, हे करणं, असा काळ सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे कोणी एक वरचढ दिसतोय किंवा नाही असं मला वाटत नाही. पण having said this, one point is important की सिम्पथी फॅक्टर मात्र मला जाणवतो आहे की तो ज्या प्रकारे उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये विभाजन घडवलं गेलं, ते घडवलं गेलं हे उघड झालेलं आहे आता. कारण ज्यांनी घडवलं त्यांच्याकडूनच डिटेल्स विधानसभेतच सांगितले गेले की आम्ही असे रात्री भेटायचो, अमुक करायचो वगैरे वगैरे. तोपर्यंत असं सांगितलं जातं होतं आमचा ह्याच्यात काही संबंध नाही, हे झालं वगैरे, पण मग काय हुडी घालून कोण गेलं किंवा काय वगैरे सगळं. तर ते विभाजन ज्या प्रकारे घडवलं गेलं, विशेषतः उद्धव ठाकरे हॉस्पिटलमध्ये असताना यांच्या बाहेर काहीतरी मीटिंग्ज होणं आणि त्यांचं पक्षामध्ये विभाजन घडवणं वगैरे हे झालं, त्याच्याबद्दल कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये जिथे शिवसेनेला एक बेस आहे, विशेषतः मराठवाडा, कोकण, मुंबई, ठाणे, तिथे मला असं जाणवतंय की एक सिम्पथी वेव आहे की हे असं होणं बरोबर नाही. म्हणजे एक नेता तुम्हाला जर आवडत नाही, अमुक नाही, त्याला तुम्ही निवडणुकीमध्ये पाडा किंवा विरोध करा वगैरे, पण त्याच्याकडची काही माणसं प्रेशर टाकून आपल्या बाजूला आणणं, त्याचे पक्षाचं विभाजन वगैरे हे लोकांना आवडलेलं नाही, असा एक मूड सगळीकडे जाणवतो. त्याचा मुकाबला विकासाची कामं, शेतकऱ्यांना काहीतरी स्कीम्समध्ये, केंद्राच्या योजनांमध्ये काही बेनिफिट्स मिळणं, इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट, मोठे रस्ते होणं वगैरे या सगळ्या गोष्टी या सगळ्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्षाचा आहे. तर सत्ताधारी पक्षाचा तो प्रयत्न की बघा आम्ही तुम्हाला एवढ्या स्कीम्समध्ये एवढं बेनिफिट देतोय, लाभार्थी एवढे आहेत, असं आहे तसं आहे, या दिशेला मत झुकतं का? उद्धव ठाकरे यांच्यावर अन्याय झाला आहे, त्यांचा पक्ष जसा फोडला गेला ते काही बरोबर नाही, ही जी भावना आहे त्याकडे मत झुकतं, हा मला वाटतं महाराष्ट्राच्या दृष्टीने मोठा प्रश्न आहे.
सर, याच लाईनवर आणखी एक प्रश्न पडला आहे की मग मागच्या काही निवडणुकांमध्ये, अनेक निवडणुकांमध्ये लोकशाही आणि संविधान हे मुद्दे फार चर्चेत नव्हते. यावेळी ते जास्त चर्चेत आले, त्याची कारणं काय काय आहेत?
मला असं वाटतं की एक प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांनी केलेला सेल्फ गोल आहे. आपण काँग्रेसच्या नेत्यांनी वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये सेल्फ गोल केलेले अनेकदा बघितलेले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये मणिशंकर अय्यर यांनी गुजरातच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काहीतरी वक्तव्य केलं किंवा लोकसभेत, मला वाटतं लोकसभा निवडणुका का विधानसभा निवडणूक मला आठवत नाही, पण बहुतेक 17 किंवा त्याच्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत मला वाटतं गुजरातमध्ये त्यांनी काहीतरी एक वक्तव्य केलं मणिशंकर अय्यर यांनी, त्याचा बॅकलॅश येऊन पूर्ण सिंपथी मोदी यांना मिळाली हे आपल्याला आठवत असेल. यावेळीसुद्धा काही नेत्यांनी काँग्रेसची अशी काही वक्तव्य केली ज्याच्यावर पक्षाला असं नंतर सांगावं लागलं की ही आमची ऑफिशियल लाईन नाही, हे यांचं पर्सनल म्हणणं आहे. सॅम पित्रोदा यांनी काहीतरी वारसा कर वगैरे याच्याबद्दल जे वक्तव्य केलं, तर हे सेल्फ गोल आहेत. स्वतःहूनच आपल्या पायानेच आपण सेल्फ गोल मारला आणि त्याचा बेनिफिट दुसऱ्यांना मिळाला. हाच प्रकार मला वाटतं कर्नाटकमधले भाजपचे नेते हेगडे म्हणून जे आहेत त्यांनी एक असं वक्तव्य केलं मीडियामध्ये की 400 जागा आमच्या येणारच आहेत, मोदीजी म्हणतायत की अबकी बार 400 पार, आणि 400 जागा आल्यानंतर आम्ही घटना आम्हाला हवी तशी आम्ही करणार आहोत आणि त्याच्यात काही चुकीच्या गोष्टी आहेत त्या बदलणार आहोत, असं त्यांनी मीडियासमोर काहीतरी वक्तव्य केलं. त्याच्यावर बराच हे झाला, गदारोळ झाला आणि त्याच्यामध्ये नंतर भाजपने खुलासा दिला की हे आमचं ऑफिशियल हे नाही वगैरे. पण त्या पॉईंटपासून काँग्रेसनी स्ट्रॅटेजी म्हणून, काँग्रेसची कर्नाटकमधली टीम खूप चांगली आहे, कर्नाटकची सगळी वॉर रूम त्यांची बघितली मी, म्हणजे खूपच इंटरेस्टिंग पद्धतीने काम त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी केलं होतं. तर त्यांनी बरोबर हा पॉईंट उचलला आणि तो नॅशनल सोशल मीडियामध्ये त्यांनी प्रचंड व्हायरल केला की यांना घटना बदलायची आहे.
घटना बदलायची आहे ह्याचा अर्थ त्याच्यामध्ये 2-3 गोष्टी ज्या आहेत त्या एक संशय किंवा शंका ज्या अनेकांच्या मनात आहेत ती असं आहे की आरक्षण रद्द करणे किंवा आरक्षण हे पूर्णपणे इकॉनॉमिक आधारावरच ठेवणे हा एक भाग झाला. दुसरं म्हणजे मायनॉरिटीजच्याबद्दल किंवा व्यक्ती स्वातंत्र्याबद्दलच्या काही ज्या तरतुदी काही घटनेत जर असतील तर त्यांच्यामध्ये बदल किंवा त्याचं काही गोष्टी करणे. तर एक प्रचार काँग्रेसकडनं अत्यंत आक्रमकपणे देशभरात त्याच्यानंतर 15-20 दिवस असा केला गेला की हे घटना बदलतायत म्हणजे दलितांचे आरक्षण आहे किंवा मागासवर्गीय लोकांना काही जे बेनिफिट मिळत आहेत त्याच्यामध्ये बदल वगैरे अशा पद्धतीचं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदलण्याचा यांचा प्लॅन आहे, त्याच्यासाठी यांना 400 जागा हव्या आहेत. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की मोदी यांनी त्यांच्या भाषणांमध्ये 400 पारचं बोलणं एकदम कमी केलं किंवा बंद केलं. याचं कारण त्याचा एक बॅकलॅश देशभरामध्ये विशेषतः मागासवर्गीय घटकांमध्ये किंवा इतर म्हणजे अल्पसंख्याक वगैरे यांच्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर पसरला की हे असं काहीतरी आहे आणि ह्यांना एकदम एवढी मेजॉरिटी त्यासाठी हवी आहे. तर तो एका अर्थाने सेल्फ गोल होता, एका नेत्यांनी काहीतरी बोललं त्याचा तो परिणाम होता आणि काँग्रेसने त्याचा एरवी भाजप जसा फायदा घेते एखाद्या गोष्टीचा सोशल मीडियामधनं, प्रचार वगैरे सोशल मीडियाचा त्यांचा चांगला असतो फार, तर तोच भाग काँग्रेसने यावेळी केला. तर ही चर्चा घटना बदलायची वगैरे ही त्याच्यातून आली. आणि नंतर तुम्ही बघितलं असेल तर खुद्द पंतप्रधान किंवा अनेकांनी त्यांच्या सभांमध्ये वगैरे अनेक वेळा असं सांगितलं की घटना बदलणं वगैरे असं काही आमचा प्लॅन नाही आणि आमच्या मनात तसं काही नाही वगैरे, पण you can clearly see they are on the back foot. BJP went on the back foot on this issue, हे आपल्याला क्लिअरली त्यातनं दिसलं.
सर, हा प्रश्न महाराष्ट्रापुरता विचारतो. मागच्या वेळी साधारण 60% मतदान झालं होतं 2019मध्ये, तर यावेळी आज उपलब्ध आकडेवारीनुसार साधारण 54% मतदान झालं आहे. या 5 ते 6% मतदान घसरलं. याचे अर्थ काय काय आहेत आणि त्याचा फटका कोणाला बसेल?
मतदान घसरणं किंवा कमी होणं याचा अर्थ लोकांमध्ये सत्ता बदलण्याची, सरकार बदलण्याची इच्छा नाही आहे असं अर्थ निघतो. असं एक पूर्वीच्या काळामध्ये कन्व्हेन्शनल लॉजिक दिलं जात असे की लोकांमध्ये जर राग असेल की हे सरकार बदललं पाहिजे, महागाई आहे, अमुक आहे तमुक आहे, तर लोक जास्त संख्येने बाहेर येतात आणि मतदान जास्त होतं. त्यामुळे जेव्हा मतदान जास्त होतं तेव्हा लोकांना सरकार बदलायचं असतं, जेव्हा कमी होतं मतदान तेव्हा लोकांना आहे ते सरकार चालू द्या, आपल्याला काय फार फरक पडत नाही अशी भावना असते. असं कन्व्हेन्शनली गेल्या 5-7 वर्षापूर्वीपर्यंत सगळीकडे मानलं जात होतं, 10 वर्षापूर्वीपर्यंत. पण गुजरात मॉडेल तुम्ही बघा, ज्याच्यामध्ये गुजरातमध्ये मतदानाचं प्रमाण नेहमी खूप चांगलं राहिलेलं आहे, 60%च्या वरती मतदान बऱ्याच वेळा तिथे झालेलं आहे. पण तिथे सरकार काही लोकांनी बदललेलं नाही, ते 25 वर्षापासून तेच सरकार आहे. किंवा वेस्ट बेंगॉल तुम्ही बघा, यावेळीसुद्धा वेस्ट बेंगॉलमध्ये 70%पेक्षा जास्त 74% मतदान झालेलं आहे.
पण तिथेसुद्धा ममता बॅनर्जी यांची सरकार सत्ता टिकून आहे. गेल्या वेळीसुद्धा 70% झालं होतं. त्यामुळे अशी काही उदाहरणं देशात तुम्हाला दिसतील की जिथे मतदान जास्त झालं याचा अर्थ लोकांमध्ये राग आहे आणि लोकांना गव्हर्नमेंट बदलायचं आहे असा नाही आहे. असं आता म्हणजे एक्सपर्ट्स म्हणतात की आता ही जुनी थिअरी जी आहे ती मागे टाकली पाहिजे, असं काही आपल्याला दिसत नाही. महाराष्ट्राबद्दल तुमचा स्पेसिफिक प्रश्न आहे म्हणून मी सांगतो की महाराष्ट्रामध्ये माझं इम्प्रेशन असं आहे, I may be wrong, कदाचित मी चुकत असेल, on this point I am not sure, पण मला असं वाटतं की लोकांना उबग आलेला आहे आणि तो म्हणजे कंटाळा आलेला आहे लोकांना की काय पक्ष बदलत आहेत लोक आणि आज आपण एका पक्षासाठी कोणाला तरी मतदान दिलं, समजा एक राष्ट्रवादीमध्ये कोणी नेता आहे तो उभा आहे, त्याला आपण मतदान दिलं, उद्या तो राष्ट्रवादी सोडून दुसऱ्या पक्षात जातोय आणि परत येतोय इकडे, तिकडचा कोणीतरी इकडे येतोय, इकडचा तिकडे जातोय. कोणी स्टेजवर उभं राहून एक नेता नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्यावर प्रचंड 5 वर्षापूर्वी टीका करत होता 10-15 रॅलीजमध्ये, तोच नेता आता शिवाजी पार्कला नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये उभं राहून म्हणतोय की गेल्या 5 वर्षात त्यांनी फार छान काम केलं आहे आणि यापुढे मात्र 5 वर्ष त्यांनीच आलं पाहिजे वगैरे. हे सगळं जे सुरू आहे ह्याचा मला वाटतं लोकांना वैताग आलेला आहे. आणि माझं असं इम्प्रेशन आहे, परत एकदा मी म्हणतो I may be wrong, कारण हे व्यक्तिगत इम्प्रेशन आहे, ते असं आहे की या गोष्टीचा वैताग येऊन लोक मतदानाला बाहेर पडलेली नाहीत महाराष्ट्रामध्ये पूर्वी इतक्या प्रमाणामध्ये. दुसरा फॅक्टर असा असू शकतो की हवा महाराष्ट्रामध्ये जे काय वेदर म्हणजे हवामानाचा जो सध्या हे आहे ती हीट वेव्ह ऑलमोस्ट असल्यासारखी परिस्थिती होती. मुंबईमध्ये 35, 36, 37 टेम्परेचर होतं, पुण्यामध्ये तर 38, 39 टेम्परेचर होतं गेल्या काही दिवसामध्ये. त्याच्यात आणि संध्याकाळी पाऊस आणि ह्युमिडिटी वगैरे याच्या सगळ्यामुळे बऱ्याच लोकांनी घरी थांबणं किंवा एक दिवस सुट्टी मिळाली तर कुठेतरी बाहेर जाणं असं प्रेफर केलं असावं, अशी शक्यता आहे. पण जनरली मला असं वाटतं की लोकांना एक उबग आला आहे की हे आपण कुठल्या तरी एका पक्षाला मत देतोय एका विशिष्ट विचारधारेसाठी आणि नंतर तो पक्ष वेगळं काहीतरी करतोय. पुण्यामध्ये आपण बसलोय म्हणून तुम्हाला सांगतो, पुण्यातला काही भाग हा बारामती मतदारसंघामध्ये येतो लोकसभेच्या. खडकवासला मतदारसंघ जो आहे वारजेपासून हिंजवडीपर्यंत सगळा भाग, त्या भागामध्ये मी असं ऑब्झर्व केलं की भारतीय जनता पक्षाचे कट्टर समर्थक असलेले आमच्या ओळखीतले अनेक लोक हे मतदानाला फारसे उत्सुक नव्हते किंवा गेले नाहीत. याचं कारण उमेदवाराचं नाव सुनेत्रा पवार म्हणजे 2 वर्षापूर्वीपर्यंत किंवा 1 वर्षापूर्वीपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या परिवाराचे किंवा sharad pawar आंबरोबर असलेल्या परिवारातील उमेदवार आहे. त्यांना अशी अपेक्षा होती की कमळाच्या शिक्का म्हणजे कमळाचं चिन्ह असेल तर आम्ही जाऊ आणि मोदींसाठी मतदान करू. पण त्यांच्या बोलण्यामध्ये असं आलं की हे काय, हे आम्हाला घड्याळावर काय आम्ही जाऊन शिक्का मारणार किंवा बटन दाबणार, तर आम्हाला काय वाटतं की ह्या सगळ्याला काय अर्थ नाही, असंही एक इम्प्रेशन झालं. तर हाच प्रकार महाराष्ट्राच्या अनेक मतदारसंघात झालेला असू शकतो की ज्या लोकांना असं वाटलं की आपण कमळाला मत देतोय इतकी वर्ष आणि आपली निष्ठा आहे की मोदींना परत हे झालं पाहिजे, त्यांना तुम्ही जर घड्याळावर मारा किंवा आणि कुठल्या चिन्हावर शिक्का मारा असं सांगितलं, किंवा काँग्रेसमधून आलेले व्यक्ती जर तुम्ही उभे केलेले असतील, राष्ट्रवादीमधून आलेले व्यक्ती उभे केलेले असतील, तर मग त्यांचा उत्साह कमी होतो मतदानाचा. असाही प्रकार बऱ्याच ठिकाणी झाला असेल असा माझा अंदाज आहे.
सर, शेवटचा प्रश्न. सुरुवातीपासून मोदींनी किंवा भाजपने 400 पारचा नारा दिला. प्रचारात किंवा भाषणात असं सांगितलं गेलं की यावेळी तुम्ही मोदींचे हात बळकट करायचे म्हणून तुम्ही मतदान करा, असं वारंवार सांगितलं गेलं. हे जेव्हा हा प्रचार, हे नॅरेटिव्ह जेव्हा महाराष्ट्रात येतं तेव्हा त्याला यश मिळताना दिसतंय की हे फेल जाताना दिसतंय, काय वाटतं?
मला असं वाटतं की इंदिरा गांधी यांच्यानंतर देशामध्ये एक नेता इतका पॉवरफुल होणं की त्या नेत्याच्या नावावर आणि त्याच्या इमेजवर जवळपास सबंध देशभरामध्ये कोणीही उमेदवार उभा केला तरी तो निवडून येईल अशी परिस्थिती निर्माण होणं हे इंदिरा गांधी यांच्यानंतर पहिल्यांदा झालेलं आहे. हे केवळ मीच म्हणत नाही आहे, तर हे खुद्द sharad pawar यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं की असा फिनॉमिना जो असतो की एक नेता इतका पॉवरफुल किंवा इतका असा इमेज असं बनलेलं आहे की त्याच्या नावावर तुम्ही पूर्वीच्या काळात विनोदाने म्हणत असत की दगड उभा केला तरी सुद्धा तो निवडून येईल, कमळाच्या चिन्हावर दगड उभा केला की म्हणजे पूर्वी ते इंदिरा गांधी यांच्या गाय वासरू असं चिन्ह होतं, तर त्यावेळी म्हणायचे की गाय वासरू चिन्हावर दगड उभा केला तरी तो निवडून येईल अशी परिस्थिती आहे, म्हणजे कोणीही उमेदवार असला तरी निवडून येईल. तर मला असं वाटतं की तो पॅटर्न भाजपने टेस्ट केलेला आहे यावेळी. 2019मध्ये तुम्हाला माहिती आहे की पुलवामाचा हल्ला आणि त्याच्यानंतर बालाकोटमध्ये जे काही झालं वगैरे त्या बॅकग्राऊंडवर एक वेव आली भारतामध्ये. त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या ओरिजिनली जेवढ्या जागा येऊ शकल्या असत्या त्याच्यापेक्षा 40 ते 70 जागा जवळजवळ वाढल्या आणि त्यामुळे त्यांना पूर्ण मेजॉरिटी वगैरे मिळाली. यावेळी अशी वेव आहे का? तर मला असं वाटत नाही अशी वेव आहे. दुसरा फॅक्टर असा आहे की ही दुधारी तलवार, डबल एज्ड स्वॉर्ड असते की एक नेत्याच्या जीवावर तुम्ही सगळं चालवता आहेत, त्यांचं इमेज खूप मोठं आहे, त्यांची लोकप्रियता आहे, त्यांनी येऊन दौरे केले की एकदम वातावरण भाषणं केली, सभा केल्या, दौरा केला की वातावरण बदलतं, हे तुम्ही बघितलेलं आहे अनेक ठिकाणी. पण काही ठिकाणी ते बॅकफायरसुद्धा होतं, जसं की कर्नाटकच्या विधानसभा निवडणुकीत झालं किंवा हिमाचलच्या विधानसभा निवडणुकीत झालं, हे आपण वर्ष 2 वर्षापूर्वी बघितलं. तर त्या नेत्याची लोकप्रियता असेल तोपर्यंत तुम्ही त्या नेत्याच्या जीवावर बाकी सगळे फेसलेस लोकंसुद्धा उभे करून निवडून आणू शकता. पण एक पॉईंट असा येतो की त्या नेत्याची लोकप्रियता कदाचित घसरते, जशी इंदिरा गांधींच्या बाबतीत झाली, त्यांचं दुर्दैवी हत्या झाली आणि त्याच्यामुळे पुढे काही ते झालं नाही, पण नाहीतरी त्यांची लोकप्रियताही खाली गेलेली होती एका पॉईंटला. आणि जर एक नेता फक्त आणि त्याचा चेहरा या बेसिसवर तुम्ही पूर्ण निवडणूक सतत चालवत राहिलात तर ज्यावेळी तो नेता लोकप्रिय नसतो त्यावेळी दुसरा कुठलाच फेस तुमच्याकडे नाही असं होतं, जे की काँग्रेस पक्षाचं झालं. राजीव गांधी यांच्यानंतर त्यांची पण हत्या झाली असल्यामुळे सहानुभूतीची लाट आली आणि नरसिंहराव यांना प्राईम मिनिस्टर म्हणून बसता आलं, ते बसले, ते झालं सगळं. पण पुढे काँग्रेस पक्ष जो खाली खाली गेला तो यामुळे गेला की तो फक्त एका गांधी कुटुंब आणि त्या गांधी कुटुंबातले दोन चेहरे याच्यावरच पक्ष सगळा उभा होता. आज तशी परिस्थिती आहे का याचा विचार भाजपने आणि मतदारांनी सुद्धा केला पाहिजे की फक्त नरेंद्र मोदी यांचा चेहरा आणि त्यांची पर्सनॅलिटी आणि त्यांचा करिश्मा किंवा त्यांचं काम ह्याच्यावरच पूर्ण देशभरात पक्ष चालवायचा का? कारण तुम्ही जाहिराती बघा, तुम्ही TV campaign बघा, तुम्ही सोशल मीडिया बघा, सगळं बघा, तिथे फक्त मोदी हाच हे असतं. तर ते जर काही कारणाने त्याच्यामध्ये जर काही बदलली परिस्थिती आणि लोकांना असं वाटायला लागलं की हे बरोबर नाही, ते बरोबर नाही, तर तुम्हाला एक ऑल्टरनेट फेस पाहिजे, 3 फेसेस पाहिजेत, 4 फेसेस पाहिजेत. असं एक कुठल्याही पॉलिटिकल सिस्टीममध्ये असतं की तुम्ही you have to have a team. तशी टीम असल्याचं दिसत नाही आहे. त्यामुळे ही मला या प्रश्नाचं खरं तर उत्तर नक्की माहीत नाही की मोदी यांची लाट महाराष्ट्रात चालते यावेळी का नाही चालते. बरेच लोक म्हणतायत की नाही चालत आहे, कारण शेतकरी हे 65% मतदार असतात. महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघा, पंजाबमध्ये बघा, हरियाणामध्ये बघा, राजस्थानमध्ये बघा, शेतकऱ्यांची आंदोलनं ही मोठ्या प्रमाणावर झालेली आहेत. कर्नाटकमध्ये सुद्धा झाली आहेत. कर्नाटकमध्ये तिकडचं जे एक मिल्क कोऑपरेटिव्ह होतं ते अमूलच्या अंडर आणण्याचा जो विषय होता त्याच्यावरून दूध उत्पादकांनी प्रचंड मोठं आंदोलन केलं, त्याचाही फटका भाजपला कर्नाटकमध्ये विधानसभेत बसला. महाराष्ट्रामध्ये ऊस उत्पादकांना इथेनॉलसाठी ऊस द्यायचा नाही असा नियम केला, किंवा साखरेचा जो काय भाव आहे त्याचा किंवा ऊसाला जो भाव मिळत नाही ते जे सगळं सुरू आहे सांगली, कोल्हापूर या सगळ्या भागामध्ये. कांदा उत्पादकांना एक्सपोर्ट बॅन केल्यामुळे त्यांचा जो काय नुकसान झालेलं आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये, नाशिक, जळगाव, अहमदनगरपासून सगळा खानदेश किंवा ह्या भागामध्ये, आणि सोयाबीन आणि कापूस वगैरे या गोष्टींबद्दल विदर्भामध्ये जी नाराजी आहे त्याचा भाव किंवा त्याला हे न मिळणं, याच्यामुळे हा पूर्ण बेल्ट तुम्ही जर बघितला महाराष्ट्राचा, विदर्भापासून खानदेश, मध्य महाराष्ट्र ज्याला आपण म्हणतो तो म्हणजे अहमदनगर वगैरे हा सगळा भाग, औरंगाबाद वगैरे मराठवाड्याचा भाग जिथे कांदा उत्पादकसुद्धा आहेत आणि सोयाबीन वगैरे उत्पादकसुद्धा आहेत, आणि दक्षिण महाराष्ट्र ज्याला आपण म्हणतो सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूरचा काही भाग, उजनी धरणाच्या एरियामध्ये येणारा भाग हा ऊस उत्पादकांचा भाग आहे. या सगळ्यामध्ये म्हणजे शेतकऱ्यांची नाराजी हा एक मोठा फॅक्टर आहे. ती जर नाराजी या सगळ्या विषयांमुळे मोदी यांच्या विरोधात असेल तर मोदी लाट महाराष्ट्रात नाही असं आपल्याला म्हणता येईल. आणि ती आहे का नाही हे आपल्याला तर 4 तारखेला जेव्हा मतमोजणी होईल तेव्हाच कळणार आहे.
सर, खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्रातल्या निवडणुकांची वैशिष्ट्ये काय होती हे तुमच्या विश्लेषणामुळं कळालं, अनेक इन्साईट्स मिळाल्या. प्रेक्षकांनो, तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं आम्हाला कमेंट करून सांगा आणि the politics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.